नमस्कार. दूरदर्शन सह्याद्रीच्या या विशेष चर्चेत मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. बहुचर्चित वक्फ सुधारणा विधेयक 2025 आज लोकसभेत संसदीय कार्य, विधी आणि अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी चर्चा आणि मंजुरीसाठी सादर केलं. वक्फ बोर्डाच्या तरतुदींचा कोणत्याही मशीद, मंदिर किंवा धार्मिक स्थळाशी संबंध नाही. हा केवळ मालमत्ता व्यवस्थापनाचा विषय आहे. वक्फ सुधारणा विधेयकाचा कोणत्याही धार्मिक व्यवस्थेत, कोणत्याही धार्मिक संस्थेत किंवा कोणत्याही धार्मिक प्रथेत कोणत्याही प्रकारे हस्तक्षेप करण्याचा उद्देश नाही, असं रिजिजू यांनी हे विधेयक मांडताना स्पष्ट केलं. व्यापक विचारमंथनानंतर यासाठी स्थापन झालेल्या JPCतील सदस्यांनी सुचवलेल्या सूचनांचा विचार करून या विधेयकाच्या मसुद्यात सुधारणा करण्यात आल्या आहेत. यासाठी विक्रमी 97 लाखांहून अधिक सूचना प्राप्त झाल्या. 284 शिष्टमंडळांनी आपलं म्हणणं मांडलं. 25 राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेशांच्या वक्फ मंडळांनी देखील त्यांची निवेदनं सादर केली. तसंच अनेक तज्ज्ञांशी, कायदेतज्ज्ञांशी चर्चा करून या सुधारणा करण्यात आल्याचं रिजिजू यांनी सांगितलं. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयकावर यापूर्वीच व्यापक चर्चा झाली आहे. वक्फ कायद्यात वेळोवेळी करण्यात आलेल्या तरतुदींमध्ये काही विसंगती होत्या, त्यामुळे त्यात सुधारणा करणं आवश्यक होतं असं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. या कायद्यात आधी अनेकदा बदल करण्यात आले, मात्र रालोआ सरकारनं सुचवलेल्या बदलांना विरोधी पक्षांनी विरोध केलाय. या विधेयकातील सुधारणा या गरीब, मुस्लिम आणि महिलांच्या हिताच्या आहेत, मात्र विरोधक जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप किरेन रिजिजू यांनी केला आहे. काय आहेत वक्फ कायद्यातील प्रस्तावित सुधारणा, यातल्या ठळक तरतुदी, कोणते प्रशासकीय बदल या सुचवण्यात आले आहेत, यासारख्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत मुस्लिम राष्ट्रीय मंचाचे राष्ट्रीय संयोजक इरफान अली पिरजादे. नमस्कार सर, सह्याद्री वाहिनीवर आपलं स्वागत. सर, आज लोकसभेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक 2025 हे सादर झालेलं आहे, त्यावरती चर्चा देखील सुरू आहे. वक्फ म्हणजे नेमकं काय आणि वक्फ कायद्याचा मूळ हेतू आणि नंतर वेळोवेळी केलेल्या सुधारणा यात विसंगती येऊन संपत्ती व्यवस्थापनाचा प्रश्न निर्माण झाला का?
मुळात वक्फ म्हणजे, वक्फ हा जो शब्द आहे हा अरेबिक शब्द आहे आणि इस्लाममध्ये अल्लासाठी, इस्लामिक कामासाठी दानधर्म केलेली जमीन, वस्तू, बिल्डिंग याला वक्फ करणं असं म्हणतात. मी माझा वेळ वकफ करतो असंही म्हणतात. मी माझा टाईम देतो आहे, वेळ देतो आहे, मी माझा धर्मासाठी, धार्मिक कामासाठी जागा देतो आहे, मी पैसे देतो आहे. असे 5-6 प्रकारचे वक्फ आहेत त्याच्यामध्ये. वक्फ बाय कॅश आहे, वक्फ बाय लँड आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये वक्फच्या त्याची आपल्या इकडे जी धारणा आहे ती अशी आहे.
आता हा कायदा म्हणजे इंग्रजांपासून त्यांनी जो 1934ला काहीतरी आणलं होतं अमेंडमेंट या विषयात, पहिल्यांदा आणला होता मसुदा याचा, मग ते त्या लागू केला की वक्फच्या विषयातल्या लँड्स काय आहेत वगैरे वगैरे असं सगळं इंग्रजांनी पहिल्यांदा आणलं. त्यानंतर आपण 53-54मध्ये आपण त्याचं तुम्ही आता जसं सांगितलं वेगवेगळे आपण चेंजेस केले.
बरोबर.
पण हे सगळं होत असताना असं लक्षात आलं आहे की सच्चर कमिटीचा रिपोर्ट आला, त्यात असं दिसलं की सच्चर कमिटी म्हणते की तुमच्याकडे म्हणजे मुस्लिम वक्फ बोर्डाकडे इतक्या 9 लाख एकर जमीन आहे, त्याचं उत्पन्न आलं पाहिजे 12,000 करोड येत आहे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं 600 करोड, कदाचित आत्ता आकडा बदलला असेल. पण हे तर जर म्हणजे सच्चर कमिटीला घेऊन छाती बडवणारे लोक त्याच्यावर कधीच लक्ष दिलं नाही त्यांनी. बाकीच्या गोष्टी भरपूर सांगत होते, मुस्लिमांचं शिक्षण कमी झालं, पण वक्फ बोर्डाच्या विषयात मुस्लिम समाजानेही लक्ष नाही दिलं. हे सच्चर समितीने खरं तर डोळे उघडून त्यांना दाखवलं होतं की हे तुम्ही बघा, पण त्या विषयात काही सुधारणा झालेली दिसत नाही. आणि मला वाटतं ह्याच सगळ्या कारणामुळे आता जसं आपण सच्चर कमिटीसारखा सच्चर न्यायमूर्ती सच्चर यांनी दिलेला रिपोर्ट जो आहे तो खूप ऑथेंटिक मानला जातो मागच्या 2 डिकेडमध्ये, तर त्यात लक्षात येतं की किती त्याचं अव्यवस्थापन आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे आत्ता आलेलं हे जे बिल आहे, विधेयक जे आहे, ते खरंच मुसलमानांच्या गरजेचं होतं. या सगळ्या संपत्तीच्या निमित्तानं सुद्धा गरजेचं होतं की या सगळ्या किती संपत्ती आहेत, कसं कंट्रोल केलं पाहिजे, कसं त्याचं मॅनेजमेंट झालं पाहिजे, या विषयातलं हे बिल त्यांनी सादर केलेलं आहे. आणि मला वाटतं की या रमजान ईद निमित्त मोदींनी सगळ्या मुसलमानांना दिलेली ही ईदी आहे असं मला वाटतं.
बरं सर, विद्यमान कायद्यामध्ये अशा कुठल्या तरतुदी आहेत की ज्या फार आक्षेपार्ह वाटतात आणि ज्यामुळे ही अत्यंत निकड वाटते सरकारला की हे विधेयक आणावं?
मुळात याचं गव्हर्नन्स चांगलं नाही आहे, हा एक या सगळ्या याच्यातनं आहे. एक वक्फ बाय युजर नावाचा एक प्रकार आहे.
अच्छा.
वक्फ बाय युजर म्हणजे समजा ही जमीन आहे आणि मी इथे कधी काही नमाज पडलो आहे किंवा मी काही धार्मिक कार्य केलं आहे आणि या धार्मिक कार्यामुळे ही जमीन जी आहे ती धार्मिक झाली आहे असा हे, आणि मी याला क्लेम करू शकतो की बाबा इथे मी ही जमीन किंवा ती वास्तू व्हॉटेवर जे काही काय असेल ते हे वक्फमध्ये रजिस्टर करू शकतो मी. असं बऱ्याच गोष्टी केल्या. म्हणजे आपण जे तमिळनाडूचं उदाहरण बघतोय की 1500 वर्षापूर्वीचं मंदिर आणि नंतर त्याला त्या पूर्ण गावाला क्लेम केलं, मग असंच काहीतरी त्याला रंगवून किंवा सांगून की बाबा अशा प्रकारचं तिथे इस्लामिक हे चालू होतं, किंवा आपले जेवढे इस्लामिक आक्रांता झाले त्या इस्लामिक आक्रांतांनी जिथे जिथे काय काय करून ठेवलं, म्हणजे आत्ता जसं लाल किल्ला पण वक्फमधला आहे किंवा पार्लमेंटची जागासुद्धा वक्फ, तेव्हा तर मुघलांचं राज्य होतं, साहजिकच आहे ते त्यांच्या रेकॉर्ड्समध्ये ती जागा असेल.
हो, हो.
म्हणजे असे रेकॉर्ड्स दाखवून की आपले शत्रूंचे जागा रेकॉर्ड दाखवून की ती जागा वक्फची आहे क्लेम करणं, अशा सगळ्या गोष्टी प्रॉब्लेमॅटिक आहेत.
हं, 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 हं.
सेकंड थिंग, याच्यातून काही चांगलं व्हावं.
हं, हं.
वक्फ म्हणजे एक दुसरा एक प्रचलित अर्थ आहे की वक्फ म्हणजे वेलफेअर झालं पाहिजे, मुस्लिमांचं वेलफेअर झालं पाहिजे.
हां. कल्याण झालं पाहिजे त्यातून.
तर असं कल्याणाच्या काहीच गोष्टी खूप कमी लोक आहेत की चांगल्या गोष्टी करतात. अदरवाईज सगळे लोक वक्फची प्रॉपर्टी आहे ती लीजला देतात किंवा भाड्याने. म्हणजे आपल्या इकडे तर खूप लीजवर दिलेल्या गोष्टी नाही आहेत. म्हणजे मी आठवड्यापूर्वी वक्फ बोर्डमध्ये गेलो होतो, 100 वर्ष लीजवर दिलं आहे का, तर अशा जमिनी आपल्याकडे तर महाराष्ट्रात तर नाहीत.
हं, हं.
मग UP, Bihar आणि तिकडे किंवा एकंदरीत काश्मीरमध्ये सुद्धा अशा पाहायला मिळाल्या आहेत किंवा राजस्थानमध्ये आहेत. म्हणजे कवडी मोलाने की 100 वर्षासाठी तुम्ही 50,000 घ्या वगैरे वगैरे अशा प्रकारचं त्याची किंमत लावून त्यांनी ती 100 वर्षासाठी दिली.
हं, हं, हं.
तर खरं तर त्याचं प्रॉपर हे झालं पाहिजे, म्हणजे आपण म्हणू की रेडी रेकनरप्रमाणे त्याचा रेट लावला पाहिजे आणि त्याचं तर त्यातनं वक्फ बोर्डात पैसे येतील किंवा ती जी ट्रस्ट आहे जी वक्फमध्ये रजिस्टर आहे त्या वक्फचं सुद्धा काय म्हणतात त्याला उद्धार होईल.
हं, हं.
आणि ती वक्फची ट्रस्ट जी असेल त्या ट्रस्टने मग काहीतरी वेलफेअर करावं. त्यांच्याकडे पैसेच येणार नसतील मग ते मग होणारच नाही.
हं, हं, हं.
मग ते त्यातले ट्रस्टी जे आहेत ते वेगळ्या मार्गाने पैसे घेतात आणि कागदोपत्री 10 रुपये 15 रुपयांनी ती जागा भाड्याने दिलेली असते. असं आम्ही स्वतः आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि मग तुम्ही सगळ्या नॉर्मली थ्रूआउट जर पाहिलं शहरामध्ये तर आम्ही पाहिले अगदी 2 टायरमध्ये पण दिसेल किंवा काही 3 टायरमध्ये पण दिसेल तुम्हाला की जिथे मस्जिदी आहेत आणि त्या प्राईम लोकेशनला आहेत आणि त्यामुळे त्याची तिथे दुकानाची व्यवस्था असणं असं गरजेचं वाटतं, त्यामुळे तिथे त्यांनी गाळे काढलेले आहेत.
हं, हं. हं, हं, हं. त्याचा व्यावसायिक उपयोग होऊ शकतो.
हां, म्हणजे कमर्शियलायझेशन त्याचं झालेलं आहे मशिदींचं, दर्ग्यांचं किंवा आणि म्हणू आपण दर्ग्यांच्या बाहेर दुकानं किंवा आता मदरशांच्या इथे जास्त होत नाही कारण ते तेवढा हे नाही आहे.
हां. हं, हं, हं. मदरसे असतील. नाही, शाळा असते. हं.
पण काही ठिकाणी जर मदरसेसुद्धा अशा ठिकाणी आहेत की जो प्राईम लोकेशन आहे तर तिथे सुद्धा झालेलं आहे. पण त्याचं जे भाडं असलं पाहिजे, म्हणजे भाडे ते कागदावर देतील बाबा मी महिन्याला 10,000 रुपये येतो, पण त्याचं ॲक्च्युली असलं पाहिजे भाडं 50 लाख सॉरी 50,000 वगैरे वगैरे, पण ते देणार नाहीत, पण ते घेणार त्यांच्याकडनं त्या टाईपचं की बाबा ही एवढी प्रॉपर्टी तुला कागदावर एवढं देणार आणि टेबला खालनं मागच्या दाराने कुठून कुठून घेत असतील, ते त्यांनी स्वतःचे खिसे भरलेले आहेत.
हं, हं.
आणि अशी खूप उदाहरणं, अशा खूप केसेस वक्फ बोर्डामध्ये रजिस्टर आहेत. त्यामुळे साहजिक आहे की असं होणं, एक काळ असतोच की किती करप्शन करणार, किती काय होणार, त्याचं आता त्याचे घडा भरलेला असं म्हणूया आपण.
म्हणजे समाजाचं भलं व्हावं म्हणून कोणीतरी एक दान केलेलं आहे, पण तो हेतू काही साध्य होत नाही, ते लोकांपर्यंत तिथपर्यंत पोहोचत नाही आहे. आता हे जे नवीन विधेयक आहेत त्यामध्ये अशा कुठल्या तरतुदी प्रस्तावित आहेत की त्यामुळे या सगळ्याला एक चांगलं सकारात्मकता येईल?
याच्यामध्ये तर जसं आपण म्हणलं की गव्हर्नन्स, हा गव्हर्नन्स खूप त्यांना हे होईल की प्रत्येक त्याची ॲक्टिव्हिटी जी आहे, म्हणजे बेसिकली जे वक्फ बोर्ड जे आहे, वक्फ बोर्ड म्हणजे आपल्या इकडे न्यूजमध्ये पेपरमध्ये ऐकतो की वक्फ बोर्डाने जागा ॲक्वायर केली, तर खरं तर वक्फ बोर्डाने केलेली नसते. म्हणजे आमची ट्रस्ट आहे, तर आमच्या ट्रस्टने सांगितलेलं असतं की ही जागा या कायद्यानुसार, म्हणजे आत्ताच्या जो कायदा आहे त्या कायद्यानुसार आम्ही ही जागा वक्फमध्ये वर्ग करा असं अपील करतो.
हां
याला
हां, कारण बऱ्याच खूप मोठ्या समुदायाला एक असा या दोन गोष्टीमध्ये संभ्रम दिसतो. वक्फ म्हणजे हे जे नाव आहे ते आणि विश्वस्त मंडळ असेल किंवा वक्फ मंडळ असेल, यामध्ये जो संभ्रम असतो तो जरा तुम्ही दूर करा जरासं.
वक्फ अगेन is governing body आहे, ती गव्हर्नन्स करते, ती सगळं व्यवस्थित चाललंय ना हे पाहण्यासाठी, रेग्युलेट करण्यासाठी ती बॉडी.
बरोबर. हां
जमिनी जे घेणारे लोक आहेत किंवा जमिनी वक्फमध्ये या कायद्यानुसार वर्क करणारे ते वगैरे ट्रस्ट आहेत.
हां,
म्हणजे जुम्मामध्ये ट्रस्ट आहे आपल्याकडे, किंवा आपल्या सगळ्या इथे वेगवेगळे नवाब होते, त्यांनी नवाबांनी दिलेल्या मस्जिदी आहेत, वेगवेगळ्या ट्रस्टना दिलेल्या आहेत.
बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही काय म्हणता, आपल्याकडे लालबागमध्ये आहे असं, मुंबईमध्ये, अशा बऱ्याच ठिकाणी.
हं, हं.
शहापूरला एक 750 एकर जमीन आहे त्याच्याकडे. आत्ता मी पुण्याच्या एका गावात गेलो होतो, तिथे त्यांच्याकडे 45 एकर जमीन आहे, काय ना पडून आहे, पण ती समहाऊ कोणीतरी ते कोणी हे सगळी जागा जी मोकळी असायची त्यात त्यांनी क्लेम केला असेल, किंवा आधीच्या मोगलांनी दिलेली असेल, किंवा सरदारांनी त्यांच्याकडे सरदारांकडे असलेली जागा वगैरे ती अशी त्यांच्याकडे हे झाली.
हं, हं, हं. हां, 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 हां. बरोबर.
तरी ट्रस्ट जी आहे, ट्रस्ट क्लेम करते अकॉर्डन्स या कायद्यानुसार, आणि मग ती म्हणते की आमची जागा आहे.
हं. हं, हं.
मग त्यांची भांडणं वगैरे होतील नंतर कोर्टात, मग ट्रिब्युनल आहे भांडायला की या ट्रिब्युनलमध्येच जायचं.
हं, हं. हां.
तर या वक्फ ट्रस्ट क्लेम करते जमीन किंवा जागा, बिल्डिंग, आणि मग आपल्याला दिसताना काय दिसतं, वक्फ बोर्डाने जमीन घेतली वगैरे वगैरे.
हं, हं, हं. हं, हं.
तसं म्हणलं तर ती गव्हर्निंग करते, पण ट्रस्ट ह्या सगळ्या आपापल्या ज्या आहेत त्या जमिनी वर्क करतात आणि सांगतात की याच्यावर क्लेम करतात.
हं, हं.
त्याचा वक्फ बोर्ड, सरकारचा खरं तर त्याच्यामध्ये काही कंट्रोल नसतो, आणि कंट्रोल म्हणजे गव्हर्निंगचा असतो. आणि त्यामुळे काय होतं की मग पेपरमध्ये आलं की असं वाटतं की यार सरकारच करतंय की काय.
हं, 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 हं.
खरं तर सरकार त्याला म्हणजे त्यांनी ट्रिब्युनल आहे वगैरे, त्यात चर्चा होते, सॉरी त्यात वकील येतात वगैरे. आणि त्यातला एक मोठा फ्लॉ जो आहे या मागच्या विधेयकामध्ये जे अमेंड करतो आपण आता, की तुमची जमीन आहे आणि मी सांगितलं काही कागदं जोडून, काही त्याचं टाकून, ॲफिडेविट करून किंवा बिलं दाखवून आम्ही हे केलं ते केलं, तिथे रिलिजियस ॲक्टिव्हिटीज केल्या आणि इतके वर्ष चालत आहेत आणि ती रिलिजियस ॲक्टिव्हिटी दाखवून की आम्ही इथे, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की आधी सुरुवातीला छोटं थडगं असतं, झेंडा लावलेला असतो, मग थोडे हळूहळू पसरत जातात, मग थोडं कंपाऊंड मोठं करतात, मग त्याच्यापेक्षा आणखीन मोठं कंपाऊंड होतं, आणखीन वर्षानुवर्ष ते कोणी लक्ष देत नाही.
अतिक्रमण होत जातं.
आपल्या इकडची जनता अशीच आहे की बाबा चाललंय बा काहीतरी करतोय, करून देवाधर्माचंच करतोय, तर त्यामुळे त्याला तिथे हे नाही होणार.
विस्तार होत जातो. हं.
मग तो काय करतो, मग तो म्हणतो हां मी इथे चालतंय ना, एवढी एवढी जागा आमच्या याच्या ट्रस्टमध्ये आहे आणि तुम्ही आता ते नोंद करतात त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
मग अशी छोट्या जागेपासून ते गावच्या गावं असं पण लोकांनी त्याच्यामध्ये चढलं आहे.
हं, हं.
आणि मग जेव्हा जागे होतात लोक, जसं आपल्या इकडचं लातूरचं उदाहरण सांगितलं, तेव्हा ज्याला विकायची होती जमीन तेव्हा तो गेला, तो तिथं म्हणले तुमची जागा तर वक्फमध्ये आहे, वक्फ बोर्डाकडे जा.
हं. हं.
म्हणजे वक्फ बोर्डाकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि वक्फ बोर्डात काय आहे, मग ते त्यांचा जे कायदे, जे आता जो एक्झिस्टिंग जो कायदा आहे त्यानुसार तर अपीलच नाही आहे, तुम्ही भांडण वर्षानुवर्ष म्हणत.
हं, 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 हं. हो.
त्यामुळे तुम्ही बघाल की महाराष्ट्रातल्या वक्फ बोर्डामध्ये जवळजवळ 3500 हे आहेत, केसेस चालू आहेत. आणि त्या ह्याच्यात म्हणजे अगदी खूप धगधगीत उदाहरण मुंबईतलं असं आहे, घाटकोपर वेस्टला कलेक्टरची जमीन आहे आणि माझ्या मते आपले जे आधीचे मंत्री राहिलेले आहेत मोहम्मद नसीब खान, त्यांच्या काही पत्रांनी वगैरे वगैरे असं राजकीय आसरा घेऊन तिथल्या एका मदरशाने कलेक्टरची लँड दाखवली की आम्ही वक्फमध्ये आहोत. तसं मुंबईत पण आहे, अंजुमन इस्लामला एका स्कीममध्ये जमीन कलेक्टरने दिलेली आहे. ती जमीन मुंबईसारख्या 150 वर्ष जुनी अंजुमन इस्लाम संस्था आहे, ती लढते आहे किंवा आमची 4.5 एकर जमीन कुठे 2 टाकी वगैरे जो एरिया आहे जिथे त्यांची कॉलेज आहे, शाळा आहे आणि त्याच्याबरोबर आणखी मोकळी जागा आहे, त्या मोकळ्या जागेत त्यांनी मदरसा बिदरसा बांधून
हं, हं, हं. म्हणजे म्हणजे कळीचा मुद्दा हा व्यवस्थापन आहे आणि ज्या नवीन तरतुदी आहेत त्यानुसार यामध्ये खूप सकारात्मक पावलं उचलली जातील.
अगदी अगदी म्हणजे कशी पावलं उचलली जातील की समजा ती जमीन आहे, काय आहे, म्हणजे मला आठवतं की आपले विनोद तावडे जेव्हा मायनॉरिटी मिनिस्टर होते तेव्हा त्यांनी एक चर्चेला आणलं होतं की ह्या सगळ्या ज्या जागा आहेत त्याचं आपण सॅटेलाईटने हे करूया.
हां. हं, हं.
ते खूप चांगलं होतं, ते पुढे झालं नाही किंवा त्यांच्याकडे मिनिस्टर राहिलं नाही, पण अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतीलच चर्चे by the way by the time.
हां. बरोबर.
पण अशा गोष्टींचं कंट्रोल सगळ्या या गोष्टीमध्ये येईल की तुम्ही त्या जमिनीवर करताय काय, त्या याच्यावर जे करताय ते व्यवस्थित करताय, ही सगळी कागदपत्र त्यांना जमा करायला लागतील, सांगायला लागेल काय ॲक्टिव्हिटी करतो आहोत आम्ही आणि त्या ॲक्टिव्हिटीतनं काय वेलफेअर करतो आहोत, काय अर्निंग करतो आहोत, अर्निंग करत असलो तर त्याचं काय रेकॉर्ड आहे सगळं त्यांना वेळोवेळी देता येईल, जे आत्ता काहीच देत नाहीत.
तुम्ही मगाशी जो एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला होता की या सर्व प्रक्रियेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाल्याची अनेक उदाहरणं समोर येत आहेत. ती नक्की त्याची उदाहरणं तुम्ही काय देऊ शकाल, तो एक भाग झाला. आणि हे जे नवीन विधेयक येते त्यामुळे याला चाप बसेल का आणि कसा बसेल?
तुम्हाला एक जसं मी म्हणलं की मोक्याची जागा आहे आणि छोटी मस्जिद आहे, पण त्याला फ्रंट आहे चांगला की जो कमर्शियल चांगला होऊ शकतो. बरं, तो कमर्शियल चांगला व्हावा याच्यासाठी खूप काही चांगलेच आहेत, काही काही मशिदी खूप सुंदर काम करतायत की त्या मशिदी त्या त्या कमर्शियल याच्यातनं आलेले पैसे जे आहेत ते ते चांगल्या मशिदीच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा तिथल्या आणखीन काही ॲक्टिव्हिटीसाठी करतायत, चांगले करणारे आहेत. मग अगेन ते खूप बोटावर मोजण्या इतकेच आहेत. अशा लोकांना हे विधेयक खूप आवडेल, जे चांगलं करणारे आहेत ते. ते जे बदमाशच आहेत त्या बदमाशांना अजिबात आवडणार नाही या गोष्टी. आणि ह्या सगळ्या गोष्टीवर कंट्रोल जेव्हा येईल ना तेव्हा मुस्लिम समाजाचंही भलं होईल. आणि मुस्लिम समाजातला मग त्या ट्रस्टकडे पैसे जर आले, रेव्हेन्यू आला, तर तो विचार करेल की भाई आम्ही शाळा उघडू, आमचा ITI उघडू, आम्ही स्वतः स्किल डेव्हलपमेंटचं सेंटर्स चालू.
कारण ह्या आधीच्या प्रश्नातून पुढचा प्रश्न एक निर्माण होतोय की हाच तो महत्त्वाचा आहे की हे विधेयक आल्यानंतर आणि व्यवस्थापनामध्ये चांगल्या जेव्हा सुधारणा होतील तेव्हा जे विविध घटक आहेत, कारण आजसुद्धा प्रश्न म्हणजे सगळे मुद्दे मांडताना सत्ताधारी पक्षाने एक गोष्ट सांगितली की गरिबांसाठी आहे, इथल्या वंचितांसाठी ते आहे, समाजातल्या धनदांडग्यांसाठी नाही आहे, ज्यांनी आत्तापर्यंत हे सगळे पैसे दाबून ठेवले किंवा त्याचा अपहार केला. तर समाजातल्या कुठल्या कुठल्या घटकांना याचा फायदा होईल आणि कसा होईल?
अगदी फर्स्ट ऑफ ऑल आजचं जे डिस्कशन पार्लमेंटमध्ये होतं की त्याच्यामध्ये त्यांनी पहिलं सांगितलं की समजा मी वक्फ करणार आहे जमीन, मी किंवा वक्फ करायचं आहे, तर तुम्ही त्याचे ओनर आहात हे तुम्हाला दाखवायला लागेल.
बरं.
आणि आत्ता कसं होतं आहे की जसं मी सांगितलं की ही जमीन आहे, ही वक्फमध्ये चढवा, असं नाही होणार. तुम्हाला ते सांगावं लागेल हे कोणाची मशीन, कोणाची जमीन आहे, तुम्ही त्याचे ओनर आहात का, तुम्ही स्वतःच्या पैशाने कमवली आहे का, ॲज पर रिलिजन म्हणजे शरियाप्रमाणे असं आहे. तर तेच ते म्हणजे खरं तर हे जे बिल आहे ना हे मुस्लिमांना शर्यत काय आहे हे शिकवते खरं तर. आणि त्या शर्यतप्रमाणे जर तुम्ही खरेदी केलेली असेल, स्वतः त्याचे ओनर असाल तरच. आत्ता काही वेळेला कसं होतं आहे की म्हणजे त्यात महिलांचं खूप नुकसान होतं आहे. समजा ही जमीन वडिलोपार्जित आहे किंवा त्याच्यामध्ये महिलेचाही सहभाग आहे, म्हणजे महिलेचा वाटा आहे त्याच्यामध्ये त्या जमिनीमध्ये, तर तिला विचारलंच जात नाही. डायरेक्ट वक्फमध्ये गेलं, मग तिला काय जायचं, मग अगेन ट्रिब्युनलमध्ये जायचं आहे आणि विचारायचं बाबा मला मला माझा वाटा द्या. ते मग ट्रिब्युनल म्हणेल की हे तर तुम्ही वक्फ केले, आता झाले, तुमचा काय याचा विषय नाही राहणार. असं सगळं या याच्यात पहिलं तर महिला याच्यामध्ये खूप समृद्ध होऊ शकतात. म्हणजे या विषयामध्ये महिलांवर जो हा अत्याचार होतोय की त्यांचा प्रॉपर्टीचा हक्क जो आहे, जो पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये म्हणा किंवा या करप्शनमुळे म्हणा, ते जो जाणार आहे तो याच्यामुळे वाचेल.
बरोबर.
दुसरी गोष्ट, जेव्हा महिला कुठेही असते, महिला या बोर्डात पण असणार आहे, महिला मुतवल्ली पण असू शकते आणि त्याच्यामुळे महिलांचा स्तर जो आहे, राहणीमानाचा स्तर आहे, त्यांचा शिक्षण, त्यांच्या आयुष्यात बदल घडू शकतो हे एक.
हं, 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 हं.
आणि जिथे आई येते, आई चांगलंच काम करते असं मताचा मी आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे इथे पुरुष महिला समानता हा एक त्यामध्ये विषय येऊ शकतो पुढे जाऊन, की त्यांनी महिलाही लीड करतील काही मशिदींना, काही दर्ग्यांना, आणि त्या सांगतील की बाबा याच्यामध्ये आमचं.
हं, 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 हं. बरोबर.
आता तुम्ही पाहिला तर सगळ्या थ्रूआउट मशिदींमध्ये सगळे पुरुषांचाच गवगवा आहे.
हो.
तर असाही प्रकारच्या त्यातनं काय त्याला आपण वुमन एम्पॉवरमेंट म्हणून महिला सक्षमीकरणाचा एक वेगळा रिलिजियस अँगलने चांगला त्याचा हे होऊ शकतो.
हां, महिला सक्षमीकरण. अनेक वंचित घटक पण आहेत ना खूप समाज छोटे-छोटे वेगवेगळे.
हां, म्हणजे आता आपण त्याला पसमंदा समाज म्हणतो किंवा आपल्या महाराष्ट्रात पसमंदाचं जास्त वारं नाही आहे, पण खूप रंजले गांजलेले जे लोक आहेत त्यांना याचा खूप चांगला होऊ शकतो उपयोग.
हां. हां. हं. बरोबर.
किंवा त्यांनी तिथे शाळा उघडल्या त्या एरियामध्ये, मुस्लिम समाज शिक्षित व्हायला या सगळ्या गोष्टीचा महत्त्व. इवन मला आठवतं की पहिल्या टर्ममध्ये फडणवीसांच्या एक प्रपोजल आलं होतं, जे आम्ही जवळून पाहिले म्हणून सांगतो की ती जी शहापूरची 750 एकर जी जमीन आहे तिथे त्यांनी असं प्रपोजल आणलं होतं की याला प्लॉटिंग करा MIDC सारखं, आणि मुस्लिमांनाच त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे MIDCच करा, मायनॉरिटी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन तयार करा आणि याच्यामध्ये अशा प्रकारचं प्लॉट करा आणि ते मुसलमानाच वापरून द्या, मुसलमान त्याच्यामध्ये बिझनेस करतील, काय इंडस्ट्री उघडतील, अशा प्रकारचं एक चांगलं प्रपोजल आणलं होतं, पण काय झालं नसेल काही <laughs> कारणामुळे.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं. बरोबर.
तर असे बरेच ॲव्हेन्यूज या निमित्तानं उघडतील. जसं मी MIDC म्हणलं, शाळा म्हणलं, स्किल सेंटर्स म्हटलं, तर या बिलामुळे किंवा महिला सक्षमीकरण म्हणलं,
तुम्ही सगळे चांगले-चांगले मुद्दे मांडतायत. मग विरोधक याला का विरोध करतायत? त्यांचे महत्त्वाचे आक्षेप काय आहेत?
बेसिकली काय आहे की हा सगळा आहे मतांचा राजकारण.
हं.
म्हणजे आता मुसलमानांच्या विरोधात हे बिल आहे हे यांनी चित्र उभं केलं आहे. म्हणजे आज तर मंत्री का त्यांचा घसा बसला सांगून सांगून की हे तुमच्या विरोधात, मुस्लिमांच्या विरोधात नाही आहे. जसं की पहिलं CAA पण होतं किंवा जे जे काही BJPने आणलं ते BJPच्या अगेन्स्ट मुसलमानांचं टूल म्हणून वापरलं जात आहे, ते आत्तासुद्धा दिसतं आहे. आता बघू, म्हणजे आता म्हणतात ना CAचं 2 वर्ष झालं येऊन, कोणाची हे नागरिकता गेली नाही गेली, किंवा ट्रिपल तलाकचं असेल किंवा अशा बऱ्याच गोष्टींमध्ये जिथे मुसलमानांचा विषय आला आहे तिथे विरोधी पक्षाने भाजपाला हे केलं आहे, कॉर्नर केलेलं आहे आणि ते आता प्रूव्ह होते. आणखीन 2-3 वर्षांनी लक्षात येईल की अरे वक्फ अमेंडमेंट बिलमुळे मुसलमानांचं चांगलं चांगलं हे होत आलं आहे.
बरं, मग तुम्ही मुस्लिम समाजातले प्रतिनिधी म्हणून मग या विरोधकाकडे कसं बघता तुम्ही?
हे तर त्यांना त्यांची वोट बँक हे करायची आहे, प्रिझर्व करायची आहे. म्हणजे तुम्ही आज कल्याण बॅनर्जी जे होते ते तर म्हणजे मशिदीच्या मेंबरवर उभे राहून भाषण देतात तशाप्रमाणे तिथं भाषण देत सांगत होते की कसं मी किती तुमचा जवळचा आहे, मी ती किती, आणि मुस्लिम धर्म कसा आहे, मुस्लिम समाजामध्ये कसं होतं, तुम्ही मुस्लिम समाजाचे कसे विरोधात आहात, असं त्याचं चित्र ते रंगवत आहेत. मग चांगले चांगले शब्द तिकडचे वापरून, म्हणजे धार्मिक शब्द वापरून वगैरे ते त्यांना बरगवण्याचा प्रयत्न करतायत. पण मला ते मुस्लिम समाज सतर्क झालेला आहे. कदाचित आत्ताचा सोशल मीडिया आहे किंवा एकंदरीत वेगवेगळ्या देशांमध्ये याच्यामध्ये कसं वक्फचं चालतं हे तिकडचेही लोकं पाहतायत, त्यामुळे साहजिक त्यांना लक्षात येईल की लक्षात येतच आहे. म्हणजे आम्ही वेगळ्या, आता मी येण्यापूर्वी बऱ्याच लोकांना विचारत होतो तुमचं काय मत आहे, नाही चांगलं होतं आहे. काही जणांनी निगेटिव्ह पण हे दिलं की नाही आमच्या धार्मिक याच्यात हस्तक्षेप होत आहे. तर तसाही काही विषय नाही. जसं आपण चर्चा करतो आहोत की हा फक्त गव्हर्नन्सची विषय आहे, म्हणजे त्याचं व्यवस्थापन चांगलं व्हावं, त्याचा धार्मिक व्यवस्थेशी काही संबंध नाही.
हो, कारण आज पूर्ण जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये किरेन रिजिजू यांनी हे विधेयक मांडलं, त्यांनी वारंवार अधोरेखित केलं की धार्मिक क्षेत्रात हस्तक्षेप नाही तर मालमत्तेचं व्यवस्थापन याचा हा फक्त विषय आहे आणि तोच उद्देश आहे. मात्र हे विधेयक मुस्लिम विरोधी असल्याचा विरोधकांचा आक्षेप आहे, तर याकडे कसं बघता तुम्ही?
विरोधक याचा उपयोग म्हणजे येणाऱ्या 2 इलेक्शन असतील, UPचे असेल किंवा बिहारचे असेल, हे त्यांचं तिथलं टूलकिट आहे असं म्हणतो मी. आणि त्यामुळे हे साहजिक आहे होणं. मुस्लिमांचे जे लीडर्स आहेत, जे काही 2-4 मुस्लिम आहेत ॲक्च्युली, आणि मुस्लिमांचे हिंदू जे लीडर आहेत म्हणजे कल्याण बॅनर्जीसारखे, ममता बॅनर्जीसारखे, किंवा आपल्या इथले काही पोटसूळ ज्यांना आहे या सगळ्या गोष्टींचा, तर ती लोकं हे नक्कीच त्यांच्याबद्दल बोलतात. कारण तुम्ही पाहिलं असेल की यांचेही त्याच्यामध्ये गुंतलेले हात त्या दगडाखाली आहेत की बाबा वक्फच्या जमिनी त्यांनाही लाटता येतील. अशा प्रकारचे. आता मी खरं नावं घेतली तर इथं बरं नाही वाटणार. मी संभाजीनगरमध्ये बघितलेले आहेत. आपल्या इथे मुख्यमंत्री राहिलेले त्या म्हणजे चांगल्या नावाजलेले मुख्यमंत्री त्या याच्यामध्ये अडकलेले, म्हणजे त्यांचं नाव त्याच्यामध्ये ऐकायला मिळतं संभाजीनगरच्या एका जमिनीमध्ये. अशा बरेच बरेच राजकारणी, सगळ्या राजकारण्यांचं आहे. म्हणजे आपल्या इथे परभणीच्या महिला एक खासदार आहेत, त्यांचंही नाव, त्यांनी जमिनी विकलेल्या आहेत अशा. आणि किंवा आपल्या इकडे तुम्ही पाहिला इथे मुंबई सेंट्रलमध्ये जो मेट्रो मॉल आहे ती वक्फचीच जागा आहे. आता खूप
कारण आज आम्ही ज्या सगळ्या प्रतिक्रिया आमच्याकडे येत आहेत, स्वागत या समाजातून खूप मोठ्या प्रमाणावरती होते, मुस्लिम समाजातून, आणि मग त्यांचं असं एक म्हणणं आहे की आत्तापर्यंत आम्हाला यापासून वंचित ठेवण्यात आलं आणि आता मात्र या ज्या सुधारणा होणार आहेत त्यामुळे आमच्यापर्यंत खरोखर तो जो वाटा आहे विकासाचा तो येऊ शकेल या वक्फच्या माध्यमातून.
तुम्हाला ईदच्या नमाजच्या पूर्वी आठवडाभर त्यांनी कॅम्पेन केलं होतं की वक्फच्या बिलाच्या अगेन्स्ट आम्ही बँड लावू आणि याचा निषेध करू. तर तुम्ही त्याचा जो रिस्पॉन्स बघितला असेल, जो काही काही लिमिटेड क्षेत्रासाठीच होता आणि काही ठिकाणीच होता.
हां.
महाराष्ट्रात कोणी असं काही केलं नाही, इव्हन दक्षिणेत पण कोणी केलं नाही. ते झालं ते UPमध्ये काही ठिकाणी झालं आणि माझ्या दिल्लीत काही ठिकाणी झालं, अदरवाईज आणि राजस्थानमध्ये एक दोन ठिकाणी झालं. अदरवाईज याला विरोध करणार कोणी मुस्लिम समाजातलं उठून उभं राहिले असं नाही आहे. दिल्लीला जंतर मंतरवर एक धरणं झालं त्या विषयात. अदरवाईज मुस्लिम समाज समजलेला आहे की हे आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहे. आता होतं असं की त्यातले जे लीडर्स, म्हणजे मुस्लिम समाजातले लीडरशिप आहे ती खूप फ्रंट येऊन सांगत नाही आता, परत समाजाचा विरोध होईल आपल्याला, आपण कशाला बोलायचं, आता होते ना चांगलं चांगलं चाललं आहे, होईलच चांगलं.
हां.
त्यामुळे हे एक लक्षात येतं आहे की समोर जाऊन बोलायचं कशाला, आपण चांगलंच चाललेलं आहे. हा एक त्यातला मुद्दा मला लक्षात येतो.
बरोबर. सर, तुम्ही आज इथे आलात आणि या विधेयकासंदर्भात आणि एकूणच वक्फ संदर्भात खूप चांगली माहिती दिलीत. आपले मनापासून आभार.
धन्यवाद. बरंच राहिलं आपलं म्हणजे.